की बाबा काय आहे, खासदार व्हायचं.
आम्हाला Nilesh Lanke साहेबावर सहानुभूती आहे,
हां.
त्याच्यात गाडे सरांची जादा सहानुभूती पडणार आहे नगर तालुक्यामुळे.
अच्छा, मग तुम्हाला खासदार पा आत्ता खासदार कोण पाहिलं वाटतं?
खासदार हेच पाहिजे, लंकेच पाहिजे, कामाचा माणूस आहे.
कशामुळं?
याने काम नाही केले पाहिजे, नाही काहीच नाही केले.
यांनी नुसते आले आत्ता आत्ता साखर वाटली नाही नी.
हे नुसतं लोक गुंडाळले.
हां.
साखर वाटली इथं रुई छत्तीशी मी म्हणला पंधरा लाखाचं काम देतो तुम्हाला मी.
अच्छा.
आणि ग्रामपंचायतला त्यांनी उतारा मागितला, पंधरा लाखाचा उतारा मागितला. त्यांनी ह्या जागेचा मोकळ्या जागेचा कसं काय उतारा देणार, कोण देणार उतारा?
हां हां बरोबर बरोबर.
तर त्यांनी अशी थाप मारलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचं काही इथं इफेक्ट नाही होणार. आणि त्यांची किती यंत्रणा आली आमच्या इथं रुई छत्तीशीमध्ये, तर आमच्या रुई छत्तीमध्ये अजिबात काही होणार नाही.
ते बोलू शकत नाही, रोहित नाही बोलू शकत. बबनराव सगळी तर कोणी बोलू शकत नाही माणूस.
आता लंके साहेबच म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
ते आताच नवीन आमच्या टायमात आता ही जुनं हे नाही, हे गिधाड सोडून द्यावा आणि जगाची सुधारणा करावा.
लंके साहेब निवडून आल्यावर काम करते का असं वाटतं का तुम्हाला?
करू करायला पाहिजे. त्यांना कवर बसावं. ठीक आहे, ते पोरग झालं, बाप झाला, सुन झाली, आमच्या भागातून निवडून गेलेली. परत इकडे कधी आले ते? हा, परत आले डोकं आमच्याकडे आले फक्त सांगायला एक वेळेस, निवडून आले पुन्हा ना आले.
इकडे किती वेळा आले तुमच्याकडं? मग आता मतदान मागायला आल्यावर मतदान?
मग मग मागा येणारच ना आमच्या गावात, येऊ शकत नाही ते.
अच्छा.
त्यांना माहिती की आता आपण यांना काय यांना काय यांना काय उत्तर दिलेले. ज्या टायमाला ऊसाचं पाणी कुसळायला द्यायला, आमचा भाग कुसळाच आहे, ते येऊ शकत नाही,
बर. आता ते ती बलाढ्य ताकद आहे त्यांची,
येऊ शकत नाही. हा हा येऊ शकत
असू दे ना ताकद, असू
आपले लंके साहेब फाटके तुटके.
ते काय कसलं ठरवा.
दे ना ताकद, त्याची ताकद असू दे ना.
पण आता नवीन आपला आता मी परपंच करतो, आता पोरं धावाले करून द्यावा ना.
हां.
हा कवर आवडून धरायचं.
त्याच्यातले पैसेच ताकद आहे त्यांच्याकडे, यंत्रणा यंत्रणा इथं चालणार नाही काही.
हा
इथं विखेची यंत्रणा चालणार नाही, इथं काहीच नाही होणार.
यंत्रा ते बबन पाचपुते झालं, शिवाजीराव झाले.
इथं सर्वसामान्य माणूस हे लंकेला चालणार आहे, सर्वसामान्य माणूस.
हा सामान्य माणूस. हा
तुमच्या गावात अ, किती टक्के चालते?
आणि आमच्या इथं सांगतो मी एक, ज्या टायमाला सगळे इतकं अख्खे पुढे एकीकडे जाते ना, अख्खं गाव एकीकडे राहतं.
हम्म.
हा
म्हणजे तीन टक्के इकडं, सहा टक्के इकडं. रुईचे नाव आहे असं.
आणि रुई छत्तीस किती टक्के मतदान होईल लंके साहेबांना?
रुईचे सत्तर सत्तर ऐंशी होईल.
लंकेनला?
नाही नाही, लंकेला सत्तर ऐंशी झारलं तर लंकेला साठ टक्के पडत.
हां. अच्छा, दहा टक्के इकडे.
हा बघा मग आता आता एवढं मतदान येत याच्यात वडवून घेत नाही आपण. जसं ग्रामपंचायतचं आवर्जून आणतो तसं हे आवर्जून आणणार नाही ना.
हां हां. बरं.
नाही नाही काय कारण
हा
कोणाला बोलू शकत नाही कोणी.
आता आमचे दोन मतदान बाहेर येते, संभाजीनगरला येते,
हम्म.
त्यांना आणावं लागेल.